AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदगाव पाटी अपघात प्रवण नाही, स्टंट झोन झालाय. महामार्गावरील आणखी एक थरारक झलक कॅमेऱ्यात कैद. नांदेड city news network. नांदेड लातूर महामार्गावरील नांदगाव पाटी आता अपघाताचे हॉटस्पॉट बनत चालले आहे. काही दिवसापूर्वी येथेच ST bus उलटली होती आणि आज पुन्हा एक दुचाकीस्वार त्याच ठिकाणी आला. मात्र यावेळी भरधाव कारने थेट दुचाकीस्वाराला हवेत फेकून दिलं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा संपूर्ण थरार स्पष्ट दिसत आहे. कारने वाचवण्याची तस्ती घेतली नाही, तर स्टंट शो मध्ये असल्यासारखं थेट धडक दिली. दुचाकीस्वार अक्षरशः हवेत उडाला आणि सगळं काही सेकंदात घडलं. हा महामार्ग अपघातासाठी ओळखला जाणार की प्रशासन वेळीच काही करणार? नांदगाव पाटी आता महामार्गावरील ॲक्शन झोन झाला आहे की काय? जर लवकरच ठोस उपाययोजना केले नाहीत तर इथले अपघात दररोजच्या व्हायरल हायलाइट्स मध्ये बदलतील.